अध्यक्ष विश्वास काका ढमढेरे, सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, आपल्याला माहिती की आपल्या नेत्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे हे एक शब्द वापरतात, आईस. आईस म्हणजे आय म्हणजे इन्कम टॅक्स, सी म्हणजे सी बी आय आणि ई म्हणजे ई डी. या तिन्ही संस्थेचा वापर करून आज केंद्र सरकार अनेक कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम करतात. आणि ज्या वेळेला पूर्वीच्या काही काळामध्ये जवळजवळ माझ्या माहितीने तीसपेक्षा जास्त लोकांच्या अशा चौकशा सुरू झाल्या आणि ही सगळी लोकं ज्या वेळेला भारतीय जनता पक्षात गेली त्या सगळ्या चौकशा थांबल्या. आमचं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये सर्वांना समान न्याय असावा आणि मग तो समान न्याय का नाही असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत असतं. म्हणून केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी, त्याचबरोबर रोहितदादा पवार यांची कारणं नसताना त्रासदायक त्यांची चौकशी लागणं याच्या निषेधार्थ आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण पाहतोय की काही दिवसापूर्वी चंदीगड महानगरपालिकेची नगराध्यक्ष महान महापौरांची निवडणूक झाली. मतदान कसं झालं आपण पाहिलं. ज्या वेळेला आपल्याला माहिती आहे आपण अनेक निवडणुकांना सामोरं जातोय, ग्रामपंचायतीपासून ते खासदारकीच्या निवडणुकीपर्यंत, आणि ज्या वेळेला बॅलेट पेपरवर मतदान होतं त्यावेळेला एखादं मतदान बाद झालं ते असणाऱ्या ज्या पक्षाचे प्रतिनिधी असतात, मग दोन असो चार असो, त्यांना तो बॅलेट पेपर दाखवला जातो आणि त्यानंतर त्यावर निर्णय केला जातो की हे मतपत्रिका बाद आहे किंवा नाही. परंतु ते कुठेही झालेलं दिसलं नाही आपण पाहिलं. अशा पद्धतीनं लोकशाहीचा थोडक्यात खून करणं हे अत्यंत निंदनीय गैरकारभार या सरकारचा चाललेला आपण पाहतोय.
काय हो? कोणतं
आज संपूर्ण देशामध्ये अनेक राज्यामध्ये या परिस्थितीला अनेक कार्यकर्ते नेत्यांना तोंड द्यावं लागतंय.
शिवाच्या ऑफिसला द्या ना शिरोळच्या ऑफिसला. हो शिरोळमध्ये आहेत.
मागचा किस्सा आपल्याला आठवत असेल की आदरणीय पवार साहेबांनाच एक नोटीस काढली होती आणि ज्या वेळेला पवार साहेबच मी त्या ऑफिसला येतो म्हणले तर येऊ नका म्हणून त्यांना सांगावं लागलं, थांबवावं लागलं आणि त्याची फळं त्यांना भोगावं लागल्यात मागच्या निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या.
तीच परिस्थिती आज दिसते की अनेक ठिकाणी फोडाझोडीचं राजकारण करायचं. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, मग आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय नानासाहेब पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी काम करताना आपण पाहतोय. अनेक गोष्टी आज शेतकऱ्याला आपण पाहतो. जी कांद्याची गोणी अडीच तीन हजाराला जात होती, तीच गोणी आज पाचशे रुपयाला जात नाही. म्हणजे त्या गोणीचा खर्च तिथपर्यंत पोहोचवण्याचा सुद्धा निघत नाही. कांदा उत्पादक शेतकरी आज फार धुळीला मिळालेला आहे, मोठं आर्थिक नुकसान तो सहन करतोय. इथेनॉल सारख्याला प्रोत्साहन केंद्र सरकारने दिलं की तुम्ही इथेनॉल तयार करा, आम्ही खरेदी करू, परंतु अचानकपणे एका दिवसा निर्णय केंद्र सरकारने घेतला आणि इथेनॉलचे उत्पादन थांबवलं गेलं. अनेक साखर कारखानदारांनी फक्त इथेनॉलची निर्मिती केलेली होती मोठ्या प्रमाणात, त्या ठिकाणी लेबर भरलं होतं, परंतु हा निर्णय एकदम अचानकपणे घेतल्यामुळं करोडो रुपयाचं आज शेतकऱ्यांचं नुकसान मोठं त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळं असे तुघलकी निर्णय होणं हे सरकारने घेतलेले निर्णय अत्यंत आत्मघातकी आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधातले हे सगळे निर्णय आपण पाहतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपण त्या ह्या सगळ्या गोष्टीचा केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी आपण इथं एकवटलेला आहे. म्हणून आज आपण सगळ्यांच्या वतीनं त्यांचा निषेध या ठिकाणी आपण करत आहोत. आणि इतरही शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नाशी निगडीत अनेक गोष्टी आपल्याला माहिती आहे की मग विजेचा प्रश्न असतो, त्या शेतकऱ्याला लाईट मिळत नाही, बिबटे प्रवण प्रक्षेत्र आहे आपल्याकडं, त्या ठिकाणी आम्ही सातत्याने मागणी करतोय की आम्हाला बाबा रे रात्रीची लाईट त्या एरियात द्या, आणि मग का तुम्ही देत नाही? आज माणसं जर मारायला लागली आणि त्याची काळजी जर सरकार घेत नसेल तर ही अत्यंत दुर्दैव अशी गोष्ट आहे. म्हणून त्याही संदर्भात सरकारने ताबडतोब पावलं टाकणं गरजेचं आहे. असे अनेक विषय आपण पाहतो की त्या विषयाला सरकारला काही कुणाचं घेणं देणं राहिलेलं नाही. खताच्या वाढलेल्या कितीतरी किमती त्याचा दुष्परिणाम होतोय. आज आपण पाहतोय की अवकाळी पावसामुळं, कधी जादा पावसामुळं तर दुष्काळामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतोय, तर त्यासाठी काहीतरी उपाय योजले पाहिजे, ते सरकारकडनं दिसत नाही. आणि या चौकशाच्या फेऱ्या लावून त्या त्याच गोष्टीला वेळ खर्च करून आज बाकी प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं जातंय. म्हणून ह्या सरकारचा आज आपण सगळे मिळून निषेध करत आहोत. मी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आपले लोकप्रिय संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असतील किंवा आपल्या संसद रत्न खासदार सो सुप्रियाताई सुळे असतील, या सगळ्यांच्या वतीनं आज आपण या केंद्र सरकारचा निषेध करत आहोत, या तिन्ही संस्थेचा निषेध करत आहोत. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तहसील कचेरीवरती विविध मागण्या आणि निषेधाच्या संदर्भासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. उपस्थितामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय अशोक बापू पवार, शिरूरचे अध्यक्ष आदरणीय मुजफ्फरभाई कुरेशी, उपस्थित तालुका युवकचे अध्यक्ष तुषारभैया तजगुडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आदरणीय बाळासाहेब जनार्दन ढमढेरे, उपस्थितांमध्ये आदरणीय राणीताई असतील, सर्व उपस्थित पदाधिकारी, सोशल मीडियाचे काम करणारे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू, आपल्या सर्वांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आज पाहतोय आपण की राजकारणाची स्थित्यंतर वेगवेगळ्या पद्धतीने देशापासून तर राज्यापर्यंत चालू आहेत. मग रोजगारांचा प्रश्न असेल, महागाईचा प्रश्न असेल, अनेक बाबीवरती हे सरकार कुठं बोलायला तयार नाही आणि जाहिरातबाजी या विषयामध्ये हे सगळं सरकार आपल्याला या ठिकाणी पुढं झालेलं दिसतंय. आज राजकीय काम करत असताना अनेक पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांना वेगवेगळ्या माध्यमातून धमकायचं असेल, ईडीच्या माध्यमातून दबाव तंत्र तयार करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलेलं जात आहे. आणि मग आज विरोधी पक्षामध्येच तुम्हाला ईडीची कारवाई करताना जाणवतंय, मग सत्ताधारी जे भाजप असेल, इतर त्यांचे सहकारी पक्ष असतील, त्याच्यामध्ये मग कुणीच भ्रष्टाचार करत नाही का? सगळे धुतल्या तांदळासारखे आहेत का? मग त्या त्यांच्यावरती का नाही कुठं एखादी ईडीची कारवाई आपल्याला पाहण्यात येत? सातत्याने विरोधकांच्या वरतीच ही कारवाई आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळत आहे. आणि या अशा सरकारचा या ठिकाणी मी शिरूर तालुक्याच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. या ठिकाणं मग आमचे नेते रोहितदादा पवार असतील, त्यांच्यावरही सातत्याने होणारी चौकशी ही जर कुठे आकसपोटी होणार असेल तर त्या ठिकाणी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यामध्ये कुठेही मागे राहणार नाही. या अन्यायाच्या विरोधामध्ये या ठिकाणी सातत्याने आवाज उठवला जाईल. अनेकही आमच्या नेत्यांच्या बाबतीत कुठं जर ह्या गोष्टी घडत असतील तोही पक्ष या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहील. या अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी देत असताना या चाललेल्या सरकारचा, त्यांच्या कामाचा, त्यांच्या प्रवृत्तीचा या ठिकाणी मी जाहीर असा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.